politics news, विधानसभेचा महासंग्राम.
महायुती सरकारला सत्तेवरून खाली खेचा, आमदार बाळासाहेब थोरात. वडार समाजाच्या प्रगतीसाठी गणपतराव दादांना साथ द्या. जयसिंगपूर शहरातील वडार समाजाला पूर्वी हातानं दगड फोडण्याची शासनाकडून परवानगी होती, पण महाविकास आघाडीच्या सत्ता काळात मी महसूल मंत्री असताना हाताने दगड फोडण्याची अट शिथिल करून ब्लास्टिंगने दगड उत्खननासाठी परवानगी देऊन वडार समाजाची प्रगती साधण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलो. भविष्यातही महाविकास आघाडीच्या माध्यमातून वडार समाजाचे प्रलंबित विविध प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेऊ. त्यासाठी सर्वांनीच शिरोळ तालुक्याचे माजी आमदार स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सा रे पाटील यांच्या कार्याचा वारसा पुढे घेऊन जाणाऱ्या गणपतराव पाटील यांच्या पाठीशी वडार समाजाने खंबीरपणे उभे राहून शिरोळ विधानसभेच्या निवडणुकीत त्यांना प्रचंड मतांनी विजयी करावे, असे आवाहन महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आणि आमदार बाळासाहेब थोरात यांनी केले.
निवेदनं पूर्णपणे टाईप करून व्यवस्थितपणे लावायचे आणि त्या निवेदनावर आपल्याला चांगलं काम काय करता येईल याची चर्चा मी करायचो, बैठका आम्ही घ्यायचो आणि प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करायचो. अनेक प्रश्न त्या मार्गी लागत होते. पण सगळ्यात मुकुंदरावांनी मुकुंदराव एक मोठा प्रश्न होता की तुम्हाला बिगर रॉयल्टीचा एक मोठा निर्णय दिलेला होता. बिगर रॉयल्टीचा प्लॉट हातात आणि ते म्हणायचे की हातानंच फोडलं पाहिजे, काही असलं तरी. पहिला निर्णय आपण घेतला, तो मोठा वाढवला आणि तुम्हाला ब्लास्टिंग करून फोडायची परवानगी देऊन टाकली होती. बरोबर आहे ना? हाताने फोडलं पाहिजे, आता कशाला हातात हाताची गरज, हाताने फोडलं पाहिजे. आणि म्हणून त्या एक दोन निर्णय असतील, अनेक निर्णय आम्ही घेतले मुकुंदरावांचे आणि त्यामुळे आमची एक मैत्री झाली. मुकुंदराव आता आमचे मित्र झाले, चांगले मित्र झाले लगेच. आणि पुढच्या काळातही जे जे प्रश्न असतील ते सोडवण्याकरता आम्ही चांगले कटिबद्ध आहोत. आपल्या सगळ्यांना गणपतराव पाटलांना मतदान करायचं. आपल्याला माहिती आहे की सारे पाटील असं एक मोठं व्यक्तिमत्व होतं. महाराष्ट्रामध्ये खूप नावाजलेलं व्यक्तिमत्व हे सारे पाटलांचं. वयाच्या ब्याण्णव वर्षी ते आमदार झाले होते. सत्तावन्न साली आमदार होते, परत ब्याण्णव वर्षी आमदार झाले होते. दोन हजार चारला दोन हजार म्हणजे एकोणीसशे नव्याण्णवला पुन्हा आमदार झाले होते सत्तावन्न नंतर. त्या त्यांच्या चिरंजीव गणपतरावजी पाटील अत्यंत सुंदर पद्धतीने कारखाना चालवतात, लोकांची कामं करतात, शेतकऱ्यांना न्याय देतात आणि वैशिष्ट्यपूर्ण सारे पाटील असतील नाही तर गणपतराव असतील, वैशिष्ट्य हे की गरिबा माणसाबद्दल त्यांना खूप जिव्हाळा प्रेम आहे. गरीब माणूस म्हणलं लगेच त्यांना मदत करायला पुढे असतात. शेतकऱ्याचे प्रश्न त्यांनी सोडवले. या पाणथळ जमिनी होत्या त्या चांगल्या करून शेतकऱ्याचा जीवनात आनंद केला. परंतु गोरगरिबाबद्दल अत्यंत जिव्हाळा असणारं व्यक्तिमत्व म्हणजे गणपतरावजी पाटील. आमचे चांगले मित्र ते आहेत. मी आपल्या सगळ्यांना एक विनंती करणार आहे की गणपतराव पाटलांना पंजाच्या चिन्हाला तुम्ही भरघोस मतदान करा, गणपतराव पाटलांना आपण विजयी करा, ही विनंती करतो. काही मंडळी अपक्ष उभे राहिली, अपक्ष उभे राहिली, परंतु शेवटी अपक्षाला मतं ते देणं याचा अर्थ भारतीय जनता पक्षाला मतं जाणार आहे. ही शाहू फुले आंबेडकरांची भूमी आहे, शाहू महाराजांची भूमी आहे, पुरोगामी विचाराची भूमी आहे, गोरगरिबाचा विचार सांगणारे असे ते लोक आहेत, त्यांच्या विचाराची भूमी आहे. या भूमीमध्ये कोणालाही भारतीय जनता पक्षाला ताकद मिळणार नाही, आपलं मत त्यांना जाणार नाही, याची पूर्ण काळजी आपण घ्यावी ही विनंती मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना करतो. गणपतरावांना प्रचंड मताधिक्यानं पंजाचं चिन्ह आहे, पंजाच्या चिन्हाला मतदान करा. तुम्ही कायम पंजाला मदत करताय, मला माहिती आहे, पंजाचीच माणसं आहे तुम्ही. यावेळेसही पंजाच्या चिन्हाला मतदान करा ही विनंती मी आपल्या सगळ्यांना करतो. माझे दोन शब्द संपवतो आणि मला जाण्याची परवानगी द्या.